नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत गायकवाड जळगाव या गावी. आता हे बोधेगावपासून जवळच अंतर पडत आहे आणि याच्यामध्ये आपल्या समोर जे शेतकरी आहेत तर इथं मोसंबीच्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आपण आलेलो होतो. आणि जे पण आतापर्यंत आपण सांगत चाललेलो आहे, प्रथम आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया, त्याच्यानंतर आपण पुढचं बोलू. भाऊ, आपलं परिचय.
नमस्कार, मी संदीप सुपेकर, गायकवाड जळगाव, CRPF retire. आणि ही 3 वर्षाची बाब आपली डिसेंबरमध्ये होणार आहे आणि 13 बाय 6 लागवड केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा 13 बाय 6 अंतर कसं काय वाटतं? आता हे 3 वर्ष झाले नाही तर एकमेकाला जुळलेले झाडं.
बरोबर.
तर याच्यानंतर आता अजून हे झाडं तुम्ही म्हणाल किंवा 15 वर्ष टिकतेत, असं 15 वर्षापर्यंत ह्या झाडाची कुठपर्यंत ग्रोथ होईल? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा आपण बघितलं त्यावेळेला काही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बघितले ते त्याच्यामधून असं बघितलं होतं की बाबा 10 बाय 4 लागवड बघितली आणि 1 एकरमध्ये 916 किंवा अशी काही झाडं बसतात आणि त्याच्यानुसार आपण थोडंसं अंतर वाढवलं आणि 13 बाय 6 केलं. तर तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण वेळोवेळी सांगत असतो शेतकऱ्यांना की जी लागवड आपण करतोय तर ती मोसंबीचं हे झाड आहे आणि हे झाड आपल्याला जवळजवळ 30-35 वर्षापर्यंत सुद्धा याची लाईफ असते. तर त्या हिशोबानं आपण घन लागवड केली नाही पाहिजे, अशा हिशोबात मी आपल्याला सांगत असतो. पण आपण जे सर आहेत, आर्मी रिटायर आहेत आणि यांनी जी लागवड केली, काही यूट्यूबवरती किंवा त्यांना वाटलं जसं की 4 फुटावरती लावतात तर आपण थोडंसं अंतर वाढवूया, तर त्या हिशोबाने त्यांनी लागवड केलेली आहे. आणि ही लागवड बघा, आता ह्या झाडांना 3 वर्ष पण अजून पूर्ण झालेली नाहीत, म्हणजे या झाडांना डिसेंबरमध्ये 3 वर्ष पूर्ण होणार आहेत. झाडाची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे, सरांची मेहनत खूप अप्रतिम आहे आणि त्याचमुळे हे झाडं एवढे जबरदस्त झालेले. परंतु आता हे झाडं 3 वर्षाचे नसताना सुद्धा या ठिकाणी एकमेकात गुंतलेले आहेत. अजून हे झाडाला 10 वर्षानंतर या झाडाची जी एकमेकामध्ये जी गुंतण्याची शक्यता किंवा ज्या यांच्या ब्रँचेस आहेत त्या एकमेकात गुंतल्या जाणार सगळ्या आणि त्याच्यानंतर जी माल धारणा आहे, कारण डाळिंबासारखी आपण मोसंबीची जी छाटणी आहे तर ती करू शकत नाही. त्या हिशोबाने याला एकमेकात गुंतल्याच्या नंतर मालाची संख्या कमी होऊ शकते. त्याच्यानंतर जर दडपा जास्त झाला तर त्याच्यानंतर फळगळती सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. आणि हे जे अंतर आहे तर झाडाला थोडंसं मोकळं अंतर गरजेचं असतं, जेणेकरून प्रत्येक पिकाला हे पूर्णपणे हवा खेळती राहिली पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपला माल हा व्यवस्थित येत असतो. मालाचं पोषण असन, त्याच्यानंतर मालाची क्वालिटी असन आणि जास्त माल धारणा ही जर आपल्याला करायची असेल तर आपल्या झाडामधलं अंतर किमान आपण कमीत कमी 15 फुटावरती, 15 बाय 15 वरती लागवड केली पाहिजे. आणि या हिशोबानं आपण लागवड जर केली तर निश्चितच आपल्या बागेचं आयुष्य वाढतं. त्याचबरोबर झाडाची जी ग्रोथ आहे तर ती समप्रमाणात होते आणि याचमुळं आपली घन लागवड करू नका असं मी तुम्हाला कायम सांगत असतो. आणि सर, तुम्ही आतापर्यंत या झाडाला, आता हा विषय तर थोडा बाजूला ठेवा, परंतु हे झाड एवढं क्वालिटी हे बघताना खूप आनंद होतोय.
बर,
तर याच्यासाठी थोडंसं काय नियोजन केलं हे शेतकऱ्यांना एकदा सांगा.
बर, नियोजन झाड लावलं का नाही लगेच ठिबक होतं, सगळ्यात महत्वाचं.
हो हो,
खड्डे काय नॉर्मलच घेतले होते आणि फक्त वेळोवेळी त्याला खत वगैरे घालणं आणि बायो 303ची फवारणी, कुठलं जर काय पान वाकडं झालं कुठं काय झालं तर त्याची एक हे करायची.
बर,
आणि मोसंबीचं एक नियोजन असं मी ऐकलं होतं की त्याचं बिमारी जी आहे ती मुळातूनच जाते आणि ती मुळीवर झाड आपल्याला आजारी पडले वरच सांगतं, आपल्याला तसं काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे, बरोबर,
झाड जर पूर्ण हिरवं दिसतंय तर त्याला कुठलीही बिमारी नाही समजायचं काय.
बरोबर
आणि जर जरा जर सुद्धा जर पिवळं पडलं तर ते लक्षात घ्यायचं की त्याला काहीतरी कुठेतरी बिमारी आलेली आहे.
बरोबर. पाणी व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थित आहे. सुरुवातीपासून ड्रीप असल्यामुळे या ठिकाणी झाडाला पाण्याची कमतरता अजिबात पडलेली नाही आणि त्या हिशोबानं झाडामध्ये खाडा सुद्धा खूप खूप क्वचित प्रमाणात आहे. म्हणजे खाडा नाही मध्येच आहे, प्रत्येक झाड त्याच कॅपॅसिटीनं उभं आहे आणि त्याची ग्रोथ सुद्धा तितकीच जबरदस्त आहे. आणि या हिशोबानं जर पाहिलं तर अजून आता सर मी काय म्हणतो तुम्हाला, जर आपली झाडे आता हे एकमेकात गुंतलेले आहेत, त्याच्यानंतर एवढं जीव लावलं, सोन्यासारखं झाड आपण उभं केलं, त्याच्यानंतर जर आपल्याला अडचण आली तर हे झाड काढायला आपल्याला खूप मनाला वेदना होणारे झाड आहेत, कारण ते तर आपण करू शकत नाही.
बरोबर आहे.
पण आता सध्याची जी परिस्थिती पाहता तुम्हाला जर घन लागवड करण्याचा विचार असेल तर निश्चितच आपण सरांचं थोडंसं मनोगत ऐकून त्याच्यानंतर तुम्ही ठरवू शकता की कशी लागवड केली पाहिजे.
आता कसं आहे माहिती आहे का, आजपर्यंत अजून हे तिसरं वर्ष संपलेलं आहे. आता पहिलं पीक आपण 35,000 रुपयाचं घेतलेलं आहे.
बरोबर आहे.
तर 2 वर्षानंतर आपल्या लक्षात येईल. आपलं असं म्हणणं आहे की बाबा पहिल्या वर्षी जर आपल्याला जास्त जर का इन्कम झाला, 2 वर्ष निघालं, मग 2 वर्ष निघाल्यानंतर समजा चौथ्या वर्षी आपण 1 एकरमध्ये 200-250 झाडं बसवली तर 10-12 टन माल काय निघणार नाही.
बरोबर बरोबर
फक्त एक आहे की आपल्या एवढे मोठी मेहनत करून एवढी मोठी झाडं केले तर 2 वर्ष पीक घेतल्यानंतर जर काढायची वेळ आली तर मानसिकता ती ठेवावं लागेल.
बरोबर बरोबर. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की तुम्ही लागवड करतानाच काय करा की व्यवस्थित अंतर बागेमध्ये असणं गरजेचं आहे. सरांची मेहनत याच्या पाठीमागची खूप मोठी आहे, परंतु जे अंतर आहे तर ते थोडंसं कुठंतरी कमी असल्याचा भास येत आहे. भासच नाही तर सत्य परिस्थिती, लाईव्ह परिस्थिती या ठिकाणी.
हा,
आणि त्याचमुळं अंतर जे आहे तर ते योग्य ठेवा आणि जी मेहनत आहे जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जर केली, तुमच्या जर अंगात मेहनत करण्याचा दम असेल, तुमच्यात ताकद असेल आणि तुमची जर जसं पारावर बसून गप्पा आणायचे नाही तर रोज बागेमध्ये जर चक्कर असेल, कारण आर्मी रिटायर असून सुद्धा रोज बागेमध्ये चक्कर मारून ही 3 वर्षाच्या आतमधले झाडं एवढे आणू शकतात, तर आपण शेतकरी असल्यानंतर निश्चितच ते काम करू शकतो. या हिशोबानं आपण लागवड करताना घन लागवडीचा विचार न करता निश्चितच आपण अंतर व्यवस्थित ठेवायला शिकलं पाहिजे. आणि त्याच हिशोबाने जर कोणी सांगितलं सुद्धा की 4 बाय बारा किंवा 4 बाय 15 असे झाड आपण लावू शकतो. तर हे अंतर योग्य नाही, हे कपाशीचं झाड नाही, कपाशी सुद्धा दाटल्या जाते. तर मोसंबीच्या झाडाला, कारण हे झाड असल्यामुळं याच्या लाईफ जास्त असल्यामुळं याला योग्य अंतर असणं गरजेचं असतं.
योग्य अंतर काय सांगाल तुम्ही तरी पण?
योग्य अंतर जर म्हटलं तर याच्यामध्ये कमीत कमी आपल्या जमिनीचा हिशोब बघून काळी जमीन जर असेल तर 16 बाय 16 आपलं अंतर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एकेरी लागवड जर करायची असेल, जसं की आपण घन लागवडीचा विषय आला तर 18 बाय आपण 12 वरती सुद्धा लागवड करू शकतो. त्याच्यानंतर 15 बाय 15 जर चुनखडीयुक्त जमीन असेल, झाडाची ग्रोथ व्यवस्थित होत नसेल तर 15 बाय 15 सुद्धा आपण अंतर बागेमध्ये ठेवू शकतो. तसं सरांची जी बाग आहे ती खूप छान आहे, परंतु ठीक आहे, आपण याच्यावरती 2 वर्षानंतर 2 वर्ष आपल्या जेवढा माल काढता येण्या बागेवरती तेवढा काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आणि त्याच्यानंतर जर भविष्यामध्ये आपल्याला अडचण वाटायला लागली तर त्याच्यानंतर आपण पुढचा निर्णय घेऊ शकतो. धन्यवाद सर, वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार सर.